नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिन आपण बऱ्याच वर्षापासून हा दिन साजरा करतो आहे. आपण मराठी भाषिक आहात, मराठीचा ज्वाज्वल्य आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून मराठीचा इतिहास सुद्धा आपल्याला माहीत आहे आणि म्हणून मराठी भाषेवर आपण जगणारे आहोत, मराठी संस्कृतीवर आपण उभे राहणारे आहोत आणि म्हणून मग मराठीचा अभिमान आपल्या कणाकणात रोमारोमात आहे. म्हणूनच आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करत असतो. यालाच आपण मराठी भाषा जागतिक गौरव दिन असंही म्हणत असतो. पण तुम्हाला माहित आहे की आपण हा मराठी भाषा गौरव दिन का साजरा करतो? बऱ्याचदा काय होतं मित्रांनो की कोणतं तरी शासन परिपत्रक येतोय, शासन अध्यादेश येतोय आणि त्याप्रमाणे आपण सण उत्सव साजरे करत असतो. पण नेमका त्यामागचा अर्थ काय? मराठी भाषा गौरव दिन का आपण साजरा करायचा? बऱ्याचदा हेच आपल्या लक्षात राहत नाही. चला आज आपण समजून घेऊया की मराठी भाषा गौरव दिन म्हणजे काय, मराठी राजभाषा दिन म्हणजे काय आणि मातृभाषा दिन म्हणजे काय. या तीनही दिनांची गफलत होऊ नये. म्हणजे मराठी भाषा गौरव दिनाला आपण मराठी राजभाषा दिन म्हणू नये किंवा मातृभाषा गौरव दिन म्हणू नये आणि म्हणून याची सविस्तर माहिती आज आपण घेऊया. चला सुरू करूया मग मराठी भाषा गौरव दिन. तुम्हाला माहित असेल मित्रांनो की दरवर्षी आपण 27 फेब्रुवारीला हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करत असतो. माहित आहे 27 फेब्रुवारीला काय झालं होतं? तुम्ही निश्चितच मराठी साहित्याचे अभ्यासक आहात. मराठी साहित्य हे माणसाचं बौद्धिक भरणपोषण करतं, भावनिक भरणपोषण करतं. मित्रांनो, मराठी साहित्यामध्ये एक अत्युच्च माहित आहे मित्रांनो तुम्हाला की 27 फेब्रुवारीला काय झालं होतं? 27 फेब्रुवारीला मराठी साहित्यालाही ज्याचा अभिमान वाटावा असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व जन्माला आलं होतं, ज्या व्यक्तिमत्वाने मराठी साहित्याचे अनेक प्रकार अगदी लिलया हाताळले. मित्रांनो, मग ती कविता असेल, कादंबरी असेल, नाटक असेल, लघुनिबंध असेल, निबंध असेल, एकांकिका असेल, या सगळ्याच प्रकारामध्ये या माणसाने सहज वावर केला आहे. निव्वळ वावरच केला नाही तर आपल्या अलौकिक प्रतिभेने, आपल्या शब्द सामर्थ्याने त्यांनी लोकांची, रसिकांची मनं जिंकली आणि या काळावर मराठी साहित्यावर नव्हे तर एकूणच आपल्या देशावर अजरामर असा ठसा उमटवला. काय नाव आहे त्या माणसाचं? सांगा सांगा, काय नाव आहे त्या माणसाचं? Vi.va shirwadkar, अर्थात कुसुमाग्रज. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की कुसुमाग्रजांचा जन्म 22 फेब्रुवारी 1912 मध्ये झाला.
आणि मग याच दिवशी मराठी भाषा गौरव दिन का साजरा करायचा? तर मग कुसुमाग्रजांचं मराठी साहित्याला मोठं योगदान आहे. मराठी साहित्यालाच नव्हे तर सामाजिक योगदान सुद्धा त्यांचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा काळाराम मंदिर प्रवेश यासाठी संघर्ष केलाय, आंदोलन केलंय, त्या आंदोलनामध्ये Vi.va Shirwadkar सहभागी होते. अशा अनेक सामाजिक समस्यांमध्ये Vi.va Shirwadkar अग्रणी होते आणि त्यांना असं वाटायचं की सारा समाज एक संघ व्हावा, सारा समाज माणुसकीच्या नात्याखाली एक यावा, इथे कुणीही कुणाला हीन लेखू नये, कुणीही कुणाला दीन लेखू नये, तर काय करावे, समस्ता बंधू मानावे, समस्ता जगाला प्रेम अर्पावे, असं त्यांना वाटायचं. माणुसकी जोपासण्यासाठी आणि माणसाचं माणुसकीचं संवर्धन करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मराठी साहित्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी 22 कविता संग्रह लिहिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो 22 नाटकं लिहिलेले आहेत त्यांनी. त्यानंतर तुम्हाला माहित असेल की 9 कथासंग्रह आणि 3 कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. एकांकिका 6 आणि आठवणीपर त्यांनी 3 पुस्तकं लिहिलेली आहेत. लघुनिबंध तर त्यांचे 7 आहे आणि निबंध संग्रह 2 लिहिलेले आहे. कित्येक लोकांच्या पुस्तकांना प्रस्तावना लिहिलेली आहे. समाज कसा जागृत होईल आणि जागृत झालेला समाज कसा विकासाच्या दिशेने प्रगत होईल हे विकासाचं ध्येय त्यांनी मनामध्ये ठेवलं होतं. आपला मुद्दा होता की 27 फेब्रुवारीलाच महाराष्ट्र सरकार जागतिक मराठी भाषा गौरव दिन का साजरा करतो? तर एक की मराठीमध्ये Vi.va शिरवाडकरांचं मोठं योगदान आहे, म्हणून त्यांच्या कार्याचा, त्यांच्या नावाचा, त्यांच्या साहित्याचा गौरव व्हावा म्हणून 27 फेब्रुवारीला आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. दुसरं कारण आहे मित्रांनो की मराठी भाषेबद्दल लोकांमध्ये एक प्रेम निर्माण व्हावं, आपुलकी निर्माण व्हावी या अनुषंगाने अनेक महाविद्यालयांमध्ये, अनेक शाळांमध्ये, अनेक शासकीय पातळीवर सुद्धा अनेक कार्यालयांमध्ये मराठी भाषेसंदर्भात जाणीव आणि जागृती निर्माण केल्या जाते. शासनाने परिपत्रकच काढलेलं आहे की 27 फेब्रुवारीला जागतिक मराठी भाषा दिन साजरा करावा. मग तो महाराष्ट्र पातळीवर असेल, देश पातळीवर असेल किंवा जगामध्ये जे जे कोणी मराठी भाषिक आहे ते ते सुद्धा मराठी भाषा गौरव दिन साजरा करतात. कुसुमाग्रजांच्या त्या योगदानाप्रित्यर्थ, मराठीच्या अभिमानाप्रित्यर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की Vi.va शिरवाडकरांचा जन्म हा पुण्यामध्ये झालेला आहे आणि खरं म्हणजे आपण त्यांना Vi.va Shirwadkar म्हणतो किंवा कुसुमाग्रज म्हणतो. तुम्हाला माहित आहे की Vi.va शिरवाडकरांचं नाव काय आहे? तर Vi.va शिरवाडकरांचं नाव आहे गजानन रंगनाथ शिरवाडकर. गजानन रंगनाथ शिरवाडकर. मग त्यांना आपण Vi.va Shirwadkar का म्हणतो? तर मित्रांनो, त्यांच्या काकाचं नाव होतं वामन शिरवाडकर.
तीन भाऊ आणि एक बहीण असं Vi.va शिरवाडकरांना होते. त्यापैकी गजानन रंगनाथ शिरवाडकरांना म्हणजे गजाननला वामन शिरवाडकर म्हणजे त्यांच्या काकाने दत्तक घेतलंय आणि म्हणून मग त्यांचं नामाभिधान झालं विष्णू. गजाननचं काय ठेवलं त्यांनी? विष्णू ठेवलंय, विष्णू वामन शिरवाडकर. खरं म्हणजे वामन शिरवाडकर हे त्यांच्या काकाचं नाव आहे, पण दत्तक घेतल्यामुळे विष्णू वामन शिरवाडकर. आता तुम्हाला पुन्हा प्रश्न पडला असेल की त्यांनी टोपण नावाने म्हणजे कुसुमाग्रज नावाने साहित्य लेखन केलंय. आता कुसुमाग्रज काय आहे? तर मित्रांनो, त्यांच्यापेक्षा एकच त्यांना एक छोटी बहीण होती कुसुम नावाची, आणि म्हणून ती छोटी बहीण होती, तिच्यापेक्षा मोठा म्हणजे अग्रज, आधी जन्मलेला म्हणजे अग्रज, म्हणून मग कुसुमपेक्षा आधी जन्मलेला अग्रज म्हणजे कुसुमाग्रज. अशा पद्धतीने त्याने आपल्या बहिणीच्या नावाप्रित्यर्थ, प्रेमाप्रित्यर्थ त्यांनी कुसुमाग्रज हे नाव धारण केलंय. मित्रांनो, पुढे जाऊन त्यांनी मराठी साहित्यामध्ये असं अलौकिक कार्य केलं. मराठी साहित्याला अभिमान वाटावा अशा पद्धतीने त्यांनी साहित्य निर्माण केलंय. आणि तुम्हाला माहीत, मराठी साहित्यातील पहिला ज्ञानपीठ पुरस्कार जर कोणाला मिळाला असेल तर वि. स. खांडेकरांना ययातीसाठी मिळालेला आहे. आणि पुढे जाऊन Vi.va शिरवाडकरांना एकूण त्यांच्या समग्र साहित्यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. अशा पद्धतीने हा ज्ञानपीठ पुरस्कार विजेता, लोकांचं मन राखणारा, लोकांसाठी लिहिणारा, लोकांचं उत्थान व्हावं, हा देश प्रगतीपथावर जावा, इथली विषमता नष्ट व्हावी आणि सारे माणसं माणुसकीच्या बांध्यामध्ये, माणुसकीच्या बंधनामध्ये एकसंघ राहावे, गुण्या गोविंदाने राहावे, यासाठी Vi.va शिरवाडकरांनी अनेक प्रयत्न केले. त्या प्रयत्नातूनच त्यांच्या त्या कार्यासाठी त्यांना सलाम करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मराठी भाषा गौरव दिनाचा अधिनियम काढला आणि तेव्हापासून आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की महाराष्ट्र सरकारने 21 जानेवारी 2013 मध्ये एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयानुसार 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा करायचा असं ठरलंय आणि म्हणून तेव्हापासून आपण साजरा करतोय. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये Vi.va शिरवाडकरांचं मोलाचं योगदान आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. सामाजिक समता निर्माण व्हावी यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. आणि खरं म्हणजे Vi.va शिरवाडकरांनी कविता एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली आणि अशा सगळ्या कारणांसाठी त्यांच्या कार्याला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला अभिवादन करण्यासाठी आपण 27 फरवरी हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो.
आता मित्रांनो, आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. मराठी राजभाषा दिन. हा आपण मराठी राजभाषा दिन केव्हा साजरा करतो? तर 1 मेला साजरा करतो. बऱ्याचदा मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन यामध्ये आपली गफलत होते. 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन Vi.va शिरवाडकरांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं. दुसरं असं की 1 मे हा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करायचा. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्य हे मराठी भाषिकांचं राज्य या तत्वावर निर्माण झालंय. 1 मे 1960 मध्ये मराठी राज्याची म्हणजेच महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. आणि मग महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही मराठी भाषिकांसाठी झालेली आहे. मराठी भाषिक त्यामध्ये मोठ्या प्रमाणात राहतात. महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा ही मराठी भाषा आहे. आणि मग मराठी भाषेला किंवा कोणत्याही भाषेला राजभाषा हे नामाभिधान केव्हा लागतंय? तर एखाद्या राज्याची जास्तीत जास्त बोलणाऱ्यांची जी संख्या असेल त्या भाषेला, किंवा एखाद्या राज्याचं सर्व कार्यभार, सर्व काम ज्या भाषेतून चालतं त्या भाषेला राजभाषा म्हणून मान्यता देण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असतो. आपल्याला माहित आहे मित्रांनो की 1 मे 1960 मध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाली. महाराष्ट्राची निर्मिती कोणत्या तत्वावर झाली? तर मराठी भाषिक राज्य म्हणून निर्मिती झाली. आणि मग 1 मे 1960 मध्ये जेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा मराठी ही राजभाषा नव्हती, पण मराठीमध्ये कार्य चालू होतं. वसंतराव नाईकांनी अथक परिश्रम केले आणि मराठी ही राजभाषा व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि पुढे मग मराठी राजभाषा अधिनियम 1964 हा 11 जानेवारी 1965 मध्ये प्रसिद्ध झाला आणि 1 मे 1965 पासून आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करू लागलो. मित्रांनो, हा 1 मे 1965 पासून मराठी राजभाषा दिन म्हणून आपण साजरा करू लागलो. पण करता करता काय झालं की लोकांना याचा विसर पडला की हा दिवस म्हणजे का, कशासाठी साजरा करायचा, विसर पडला, लोक करू लागत नव्हते. आणि मग पुन्हा सरकारने 10 एप्रिल 1997 मध्ये महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा परिपत्रक काढलंय आणि 1 मेला महाराष्ट्र मराठी राजभाषा दिन साजरा करावा अशा पद्धतीने आदेश काढला. तुम्हाला माहित असेल की मराठी राजभाषा दिन का साजरा करायचा, यामुळे काय होतं? तर मराठी राजभाषा दिन साजरा केल्याने मराठीच्या विकासाला एक चालना मिळते. मराठीकडे आपण वेगवेगळ्या अँगलनी त्या दिवशी पाहतो. प्रत्येक कार्यालयामध्ये, प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये मराठी राजभाषा नव्हे तर अलीकडे मराठी भाषा पंधरवाडा सुद्धा आपण साजरा करतो. कशासाठी करतो? ती मराठी भाषेला उत्तेजन मिळावं, मराठी भाषा विकसित व्हावी, मराठी साहित्य अधिक प्रगत व्हावं आणि मराठी माणसाचा, मराठी भाषेचा सन्मान व्हावा यासाठी मराठी राजभाषा दिन आपण साजरा करत असतो. हे झालं मित्रांनो मराठी राजभाषा दिन.
आता मित्रांनो, तिसऱ्या दिवसाकडे वळूया. जागतिक मातृभाषा दिन. हा जागतिक मातृभाषा दिन तर मराठी भाषेसोबत संबंधित नाही आहे, पण ज्याची जी जी मातृभाषा असेल त्या त्या मातृभाषेबद्दल त्याला प्रेम व्यक्त करता यावं, त्या मातृभाषेबद्दल जिव्हाळा जो आहे तो व्यक्त करता यावा, त्याचा जो अभिमान आहे तो अभिमान व्यक्त करता यावा आणि ती त्याची मातृभाषा याचा सन्मान व्हावा म्हणून युनेस्कोने 21 फेब्रुवारीला जागतिक मातृभाषा दिन जाहीर केला. या दिवशी लोक काय करतात तर या दिवशी आपापल्या मातृभाषेमध्ये जगातल्या सर्व लोकांना कोणती तरी त्यांची मातृभाषा आहे, ते त्या मातृभाषेमध्ये अत्यंत जिव्हाळ्याने बोलत असतात. ए हृदयची ते हृदय घालावे अशा पद्धतीने बोलत असतात. तिचाही गौरव व्हावा, त्याही मातृभाषेचा उदो उदो व्हावा, त्याही मातृभाषेबद्दल जो आपल्याला आत्मसन्मान वाटतो तो व्यक्त व्हावा म्हणून त्या दिवशी लोक एकमेकांना शुभेच्छा देतात. मातृभाषेबद्दल एकमेकांना अभिमान वाटतो तो अभिमान व्यक्त करतात. अशा पद्धतीने मित्रांनो आपण तीन भाषेसंदर्भात दिवस पाहिलेले आहे. 29 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन, यालाच आपण मराठी जागतिक भाषा गौरव दिन असं म्हणतो. दुसरं असं की 1 मे हा मराठी राजभाषा दिन आणि त्यानंतर 21 फेब्रुवारी हा जागतिक मातृभाषा दिन म्हणून आपण साजरे करत असतो. मला आशा आहे की यानंतर आपण हे जे तीन भाषेसंदर्भात गौरव दिन आहे ते अत्यंत आनंदाने, जाणीवपूर्वक आणि डोळसपणे करूया. खूप खूप धन्यवाद.